कशा आहात तुम्ही? मस्त मजेत झाला, मी मजेत आहे. आता तुम्ही खूप दिवस झाले का व्हिडिओ केले नाही मी, कारण
नमस्कार.
कशा आहात तुम्ही? मस्त मजेत झाला, मी मजेत आहे. आता तुम्ही खूप दिवस झाले का व्हिडिओ केले नाही मी, कारण कारण सांगते तुम्हाला नंतर मी त्याचं. आणि आज मी मोठ्या घरी आलेले, तर कशामुळे ते तुम्हाला विचारच पडला असेल की रोहिणी तुझे व्हिडिओ का नाही आले. आणि तुम्ही अक्षराचा व्हिडिओ बघितला, त्याला खूप सपोर्ट केला तुम्ही, त्याबद्दल thank you. आणि परत चला तुम्हाला दाखवते मी आमचं मोठं घर बी आणि कशी डेकोरेशन केलं आहे मोठं घराचं सगळं दाखवूया. चला आधी बाहेरचं बघूया सगळं.
बाहेर घे ना, बाहेर घे ना, आधी गेट बाहेर.
तर तुम्हाला सगळं म्हणजे दाखवते. तर
हे बघा मित्रांनो, असं काय मंडप टाकलेलं आहे.
तर पहा किती म्हणजे हे
सकाळी खूप छान सजवून याला आणि मी संध्याकाळचा व्हिडिओ संध्याकाळी शूट करते हा व्हिडिओ.
तर पहा.
नक्की बघा आमचा व्हिडिओ, तुम्ही बघू शकता किती छान आहे डेकोरेशन केलेलं आहे. नक्की आमच्या घरी चालू आहे सध्या, पाहुणे पाहुणे चालू आहे. घरात जायचं सुरू करून. हे बघा, हा समोरचा हॉल आहे. असं काही डेकोरेशन केलेली बघा मंगू दादानी माझ्या, बघू शकता. आणि उद्या बी सारे खूप सारे व्हिडिओ येईनच आमचे, कारण तुम्ही घर सुद्धा बघितलेले आहे, घर सुद्धा बघितलेले आहे.
तर पहा हे डेकोरेशन आमचं आणि ही आमची कुलदेवी.
ते बघा, ते इथे मोठी फ्रेम लागली किती छान आहे. चला आता बाहेरचं थोडंफार दाखवूया.
वरती काही नाही.
वरती नाही, इकडून दाखवू शकता.
हे असं प्रकारचं म्हणजे केलेलं आहे.
थोडा अर्धच राहील ना शूट, तर भाग्यश्री घेईना, घेशील ना नक्की?
हो हो.
बरोबर ना?
हम्म.
हे थोडंच दाखवलं डेकोरेशन केलेली, पूर्ण डेकोरेशन मी नंतर तुम्हाला दाखवेन.
ठीक आहे.
घे नक्की शूट हा, ध्यानाने आठवण. बघा आमचं मोठं घर कसं आहे, डेकोरेशन कशी झालेली नक्की सांगा. दाखव.
करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. मला घेऊ, ए मला घेऊ बरं का व्हिडिओ मध्ये अजिबात.
तुला कोण घेईल?
ते नको दाखवू. मला नाही आवडतं व्हिडिओ मध्ये यायला.
हम्म.
मला माझ्या मैत्रिणीने फोन केला कॉलेजच्या, माहितीये का, ती तुझे व्हिडिओ बघते. रुचिताने. बाई, ती अशी हसली, पण किती कॉलेज झालं, किती वर्षांनी फोन केला.
छान आहे बघा. आता नक्की याची पुढची डेकोरेशन सुद्धा दाखवेल भाग्य तुम्हाला शूट करून भाग्यश्री, बरोबर ना? चला दाखव भाग्यश्री. उद्या खूप सारे कार्यक्रम आहे, त्याचे सुद्धा शूट करून दाखव.
हा
काय म्हणतो अजून?
काय आता हळदी का?
हा हळदी.
हो का? थांबायचं का मग? थांबायचं.
कुठे चालला तू?
व्हिडिओ अपलोड करतो ना आता. रोहिणीचा आलेला ना व्हिडिओ अर्धा, तिकडं अर्धा टाकतो.
आला का? कर मग, टाकून लगेच. लवकर टाक ना, आमच्या याच्या अगोदर टाकून दे.
हा
आमच्या याच्या अगोदर लवकर टाकून दे.
हो का? हो, कोमलताईच्या, कोमल वहिनीच्या आई पण येईल. चला मित्रांनो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. रोहिणीचा व्हिडिओ जोडणार आहे मी आणि मी लग्नाचा पण व्हिडिओ टाकणार आहे सगळ्यात पहिले आपल्या आयडीवर. चला
नाही बाई करते भांडे.
मग काय म्हणता ते? झालं का जेवण? जेवण झालं?
नाही अजून जेवण.
करायचं आहे का?
नाश्ता करायचा.
हो का?
सुरण पोळी घे.
हो का?
नाश्ता, चहा, हा हे सुरू आहे. स्वयंपाक सुरू आहे, स्वयंपाक सुरू आहे.
आमचा उपवास आहे सोमवार. आमचा सोमवार आहे, उपवास आहे.
हो का?
काही फराळाची सोयच नाही लावली नवरदेवाच्या.
वहीन ना, वहीन ना, चालू आहे ना तिकडं, चालू आहे ना तिकडं. हे बघा, हे असं काही मंडप सजवलेलं आहे बाहेर, दाखवतो मी तुम्हाला.
नवरदेवाची आई करते 2 वाजता.
हे बघा, असं काही मंडप सजवलेलं आहे बघा. बघा तुम्ही.
झालं मी.
हे बघा. येणार आहे खाली? अरे इकडे. ते कोमल, त्या कोमल वहिनीचा भाषा खूप लाजतो व्हिडिओमध्ये यायला.
हो, तरी घेणे ना भाऊ.
नाही म्हणाला ना तो पळून गेला ना तो.
होय बरं.
इकडे
हे कोण आहे?
हा माझा नातू आहे.
हो का?
हो, नातू आहे, मुलीचा मुलगा.
अरे ते गाणे बंद करा रे.
गाणं बंद करा, हे बंद करा.
गाणे कोण लावले? तुम्ही कुठं राहता?
मी आलेगावला राहते. हा मुलीचा मुलगा आहे हा बीपीला मुलीचा मुलगा आहे.
हा. तुमच्या मुलीचा मुलगा आहे का ह्यो? हा, तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. नमस्कार.
नमस्कार.
काय मग व्हिडिओ तयार नाही?
व्हिडिओ काही पुसतो ना मग खराब आहे.
नमस्कार.
नमस्कार. पदर घेऊ दे बाबा, थांब.
बघा सगळे पाहुणे यायले घरी आणि आज आपली हळद आहे. आई नमस्कार.
नमस्कार.
आत्या नमस्कार.
आणि बाकी सगळी केली असते.
कधी आले?
आम्ही मसाला कोण वाटून द्यायचा आपल्याला टाइम नाही.
हो का? आजी कुठे गेली? आजी आजी काही आणत नाही व्हिडिओ मध्ये.
आजी दारी.
माय
हा गेलं का
काय काय देईल तुम्हाला लग्नात? लग्नात काय देईल?
तुला लग्नाचा ड्रेस मी घेतलेला आहे.
हो का?
हा, बस्ताची गोष्ट नाही, लग्नाचा ड्रेस मी घेतला याला.
बस्ता तू बाटला का? हो ना, बस्ताच म्हणते ना बाई त्याला.
नाही, बस्ता नाही म्हणत, सगळ्या कपड्याला बस्ता म्हणतात. स्पेशल लग्नाचा ड्रेस मी याला घेतला.
किती हजार होते घातला?
ते नाही सांगत.
काऊन नाही? तर तुम्हाला मित्रांनो दिसणारच आहे ड्रेस कसा घेतला काय.
एक भाऊला घेतला, एक याला घेतला, एक कोमलला घेतली, एक आपल्या आईला घेतली, परीला सुद्धा साडी घेतली, दादा ड्रेस आणि आपल्या आजीबाईला.
आजीला.
तू म्हणती का मला व्हिडिओ की? हो का? तुमचे व्हिडिओ दन चालू आहे आणि मला म्हणती का?
आता नवरदेव बा, मला 2-3 दिवस नवरदेवला आराम देऊ द्या.
आराम आहे का नवरदेवाला?
मग
काय करेल तू?
व्यसन करते ना भाऊ.
मामा मामील घेऊ आपण.
मामी मामी सांगते.
हे मग मामा आहे पा.
काही दाखवू नको, बस झालं.
हे मामा आहे.
काही दाखवू नको.
या मामी मामी नमस्कार मामी.
नमस्कार.
मामी ड्रेस आणला म्हणजे आजी, आजी ड्रेस आणला म्हणजे सांग.
या बी मामीचे. कधी आले तुम्ही?
आता सध्या.
आम्ही बुधवारी आलो.
हो का?
हा, ड्रेस आणला म्हणजे आजीला.
तुम्ही दाखवू नका म्हणता बाबा.
आता 8 दिवस होऊन राहिले आम्हाला.
नाही ना बाबा, अरे दाखवू नको ना बाबा.
हे मा व्हिडिओ आहे. काऊन?
नाही ना.
एकुलता एक मामा आहे ना.
अरे लोकांना माहिती नाही एकुलता एक मामा आहे म्हणून.
मग
असं कसं होईल मग? हां.
या मामी आतमध्ये. सोनल, सोनल नमस्कार. तुम्ही कसं काय आले रे इकडं? बस. कधी आलं म्हणलं?
बुधवारी आलो आम्ही.
मामी खूप दिवसापासून म्हणत होत्या व्हिडिओ नाही आहे, व्हिडिओ घे.
15 वर्षापासून आलो.
तर म्हणलं चला मामीला घेऊ आता व्हिडिओमध्ये. आणि या मामीच्या मोठ्या बहिणी का? या मोठ्या बहिणी बघ येतच नाही या मामी आमच्याकडे. किती वर्षाच्या बाद आला तुम्ही?
15 वर्षाच्या बाद.
मग कोण नाही येत तुम्ही आमच्या घरी?
नाही येणं होत कामामुळे.
मामीचं घर बी दाखवून मी तुम्हाला तिकडे गेल्या. मावशी नाही आलेली आपली?
नाही, मावशी नाही आली, मावशीच नाही आली.
हा,
मावशी तब्येत नाही राहत बरोबर.
आज हळद आहे का? हळद आहे आज.
आज हळद आहे.
हो का?
आज हळद, ऐर,
हां.
नानोरा.
ये ना जरसाक. हे बा कशी म्हणती बा, तिच्या व्हिडिओ मध्ये मी जातो आणि माझ्या व्हिडिओ मध्ये काय म्हणती बा, काय म्हणती का?
मी स्वयंपाक करले बाबू, आपल्या घरी पाहुणे आहे.
हो का?
मग टायमा टायमाला व्हिडिओ घेणं पडतो.
आणि मळू का अजून?
नाही.
बस का?
ते मला आहे ना मनीष, ते करमालच नाही कवनीच्या राहत. तुम्ही सगळे व्हिडिओ टाका लागले आणि मला विचारते. हा, सगळे सगळे व्हिडिओ टाका लागले तुम्ही.
मग आम्ही टाकू नाही का तिथं?
टाक.